स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात शिवसेनेचे युवा नेतृत्व संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत जनसंवाद दौऱ्याचे आयोजन सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी शहापूरमध्ये करण्यात आले होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून 13 तारखेला गटात आणि गणात आरक्षणाची सोडत जाहीर झाली. शहापूर तालुक्यातील शिवसेना, महिला आघाडी, युवासेना, शिक्षक सेना आणि शिवसेनेच्या सर्व अंगीकृत संघटना यांचे प्रमुख पदाधिकारी यांच्याशी आगामी निवडणुकीच्या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी प्रत्येक गटामध्ये शिवसेनेची निवडणुकीसंदर्भात कशा प्रकारे तयारी झाली आहे, त्याचबरोबर गटाचे आणि गणाचे उमेदवार यांचीही चाचपणी करण्यात आली. शहापूरमधील साईश्री बँक्वेट हॉल, ला लक्झरिया, शहापूर या भव्य दिव्य अशा सभागृहामध्ये या जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुक्यामधील मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गटातील कार्यकर्त्यांशी चर्चा करून सर्व इच्छुक उमेदवार आणि पदाधिकारी यांना आजपासूनच निवडणुकीला कामाला लागा असे आदेश दिले आहे. या निवडणुकीचे आयोजन अतिशय नियोजनबद्ध करण्यात आले होते. कॉन्फरन्स सभेप्रमाणे बैठक व्यवस्था केली होती. त्यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी फेस टू फेस प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद साधला. या जनसंवाद मेळाव्यामध्ये शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे, उपनेते माजी आमदार रुपेश दादा म्हात्रे, विद्यमान आमदार शांताराम मोरे, युवासेना सचिव भाऊसाहेब चौधरी, सुनील वायले, अरविंद मोरे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचे आयोजन शिवसेनेचे डॅशिंग जिल्हाप्रमुख मारुती दिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उत्तम व्यवस्थापनेतून करण्यात आले होते. या जनसंवाद मेळाव्यामध्ये शहापूर तालुका महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई फरडे, युवासेना तालुका प्रमुख मनोज दळवी, माजी पंचायत समिती सभापती पद्माकर वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे, बाजार समितीचे संचालक वामन गायकर, शिवसेना सचिव दीपक चंदे, भरत बागराव, संपर्क प्रमुख आकाश सावंत, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, संपर्क प्रमुख अरुण कासार, समन्वयक सुधीर तेलवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे, वारकरी संप्रदायाचे पुरुषोत्तम भेरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.